नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या सात जानेवारीच्या म्हणजे आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात. झालेल्या प्रकारानंतर आदित्य भलताच डिस्टर्ब असतो आणि हे अहिल्याच्या डोळ्यात येतं. त्यात रागाने जेव्हा आदित्य हातात ग्लास फोडतो त्यानंतर त्याच्या हाताला खूप मोठी जखम झालेली असते, ती पारूने पाहिलेली असते. आता ते अहिल्याच्याही लक्षात आलेलं असतं की या मुलाने रागाच्या भरात स्वतःच्या हाताला जखम करून घेतली आहे. अहिल्याला मात्र आदित्यच्या या वागण्याचं आश्चर्य वाटत असतं. ती मनातच विचार करत असते, माहीत नाही मुलगा हा असा का वागायला लागलाय. आज तर त्याने रागाच्या भरात हाताला एवढी मोठी जखम करून घेतली आहे, पण आजवर माझा आदित्य असा कधीच वागला नव्हता. मी माझ्या मुलाला चांगलं ओळखते, त्याच्या मनात नेमकं काय आहे हे मला समजलंच पाहिजे. त्यासाठी मला त्याच्याशी बोलायला हवं. आणि त्याच्या हाताला इतकं लागलंय, माझ्या रागापेक्षा माझा मुलगा मला महत्त्वाचा आहे, त्यामुळे मी जाते आणि त्याच्या हाताला मलमपट्टी करते, असं म्हणून अहिल्या आदित्यकडे निघालेली असते. इकडे पारूलाही समजून चुकलेलं असतं की मी आदित्य सरांना खूप हर्ट केले आणि माझ्यामुळे त्यांनी त्यांच्या हाताला जखम करून घेतली, त्यासाठी मी जाऊन त्यांच्या जखमेवर मलमपट्टी केली पाहिजे. पारू ही नेमकी त्याच वेळेला आदित्यच्या रूममध्ये गेलेली असते. आदित्य मात्र पारूकडे बघायलाही तयार नसतो. पारू खूप विनवण्या करते, खूप काही सांगू लागते, आदित्य सर माझं ऐकून तरी घ्या. पण आदित्य तिला म्हणतो, तू माझी मैत्रीण नाही आहेस पारू, तू जर माझी खरी मैत्रीण असतीस ना तर अशी वागली नसतीस. पारू यावर म्हणू लागते, नाही आदित्य सर, मी तुमची खरीच मैत्रीण आहे, मी नेहमी तुमच्याशी प्रामाणिकच वागली आहे, मी प्रामाणिकच मैत्री केली आहे. आदित्य आता रागानेच तिच्याकडे बघतो आणि तिला म्हणतो, अशी पळपुटी, आत्मविश्वास गमावलेली आणि खचलेली अशी मुलगी माझी मैत्रीण कधीच असू शकत नाही. अशा पारूला मी कधी बघितलंच नव्हतं. माझी पारू असणारी मैत्रीण वेगळी आहे आणि तू वेगळी आहेस. तू जे काही हे चुकीचे निर्णय घेतलेस, जे काही माझ्यासमोर आत्ता वागलेस ना, त्यावरून तू हे सिद्ध केलेस. यावर पारू म्हणू लागते, झालं गेलं विसरून जावा आदित्य सर, हो जो काही निर्णय होता तो देवी आईंचा होता आणि तुम्हाला माहिती आहे देवी आईंच्या पुढं मी एक बी शब्द बोलू शकत नाही आणि आता मला त्या विषयावर बोलण्यापेक्षा मला तुमच्या हाताची जखम बघू दे, त्यातून बघा किती भळाभळा रक्त येते, असं म्हणत ती त्याचा हात पकडते. पण आदित्य इतका रागात असतो की तिच्या हातातून तिचा हात स्वतःचा हात काढून घेतो आणि तिला झिडकारतो. पण पारू तरीही अपमान सहन करून परत त्याचा हात पकडायला जाते आणि म्हणते, बघा किती लागले तुमच्या हाताला, आता तुम्हाला माझी शपथ आहे, मला तुमच्या हाताला बँडेज बांधू द्या. असं म्हणून ती पुन्हा एकदा त्याचा हात पकडून कापसाने त्याची जखम साफ करू लागते. आणि तेवढ्यातच तिथं अहिल्या येते आणि पारूला आदित्यच्या इतक्या जवळ बघून खूपच चिडते, कारण तिला कळत असतं की माझी जागा हळूहळू पारू घेत आहे, पारू आदित्यच्या खूपच जवळ जात आहे. तर प्रेक्षक हो, आता अहिल्या पारूवर कशी रिॲक्ट होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.